MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
चोरीतील साडेसहा लाखाचे मोबाईल फिर्यादींना वितरित. एस पी चिंता यांच्या हस्ते वाटप. अवधूतवाडी पोलिसांचा कृती आराखड्याअंतर्गत उपक्रम. चोरीतील सहा लाख पन्नास हजार रुपये किमतीचे तेहतीस मोबाईल फिर्यादींना जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता आणि अन्य पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. शंभर दिवसांचा कृती आराखडा या उपक्रमांतर्गत हा कार्यक्रम अवधूतवाडी पोलिसांनी घेतला. गेल्या काही महिन्यात अवधूतवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अनेक मोबाईल चोरीस गेले होते. त्याच्या तक्रारीही नोंदवण्यात आल्या होत्या. तांत्रिक बाबींवर तपास केंद्रित करून चोरीस गेलेले तब्बल तेहतीस मोबाईल पोलिसांनी जप्त केले होते. ठाण्याच्या मालखान्यात हे मोबाईल ठेवण्यात आले होते. ते मोबाईल फिर्यादींना परत देण्यासाठी अवधूतवाडीचे ठाणेदार नरेश रणधीर यांनी कायदेशीर प्रक्रिया केली. त्यानंतर शंभर दिवसांचा कृती आराखडा उपक्रमांतर्गत आज सकाळी ठाण्याच्या आवारात एक विशेष कार्यक्रम घेत जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने, ठाणेदार नरेश रणधीर यांच्या हस्ते ते फिर्यादींना वितरित करण्यात आले. यावेळी महागडे मोबाईल परत मिळाल्याने अनेकांनी समाधान व्यक्त करीत पोलिसांचे आभार मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जमादार आशिष भुसारी, गजानन दुधकोहळे, बलराम शुक्ला, शिपाई योगेश चोपडे आदींनी परिश्रम घेतले.